आज आपण शाही कोळंबी बिर्याणी करणार आहोत. खुश झालात ना? मुख्य म्हणजे यासाठी आपण कोणताही बाजारातला तयार बिर्याणी मसाला वापरणार नाही आहोत. घरच्या घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून फर्मास अशी शाही बिर्याणी करायची आहे. नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर या शाही कोळंबी बिर्याणीसाठी लागणारं शाही साहित्य आता आपण पाहून घेऊया. शाही कोळंबी बिर्याणी करण्यासाठी आपल्याला लागतील अर्धा किलो बासमती तांदूळ, अर्धा किलो म्हणजे 2.5 कप होतात, 4 लवंगा, अर्ध चक्री फूल म्हणजे बाद्यान, 2 इंच दालचिनीचा तुकडा, 2 मोठे चमचे शहाजिरं, 4 वेलची, 2 तमालपत्र, मीठ. आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, तर सोलून अर्धा किलो अशी कोळंबी, जी मी 1 किलो कोळंबी आणली होती, सोलून ही अर्धा किलो पडलेली आहे. 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून, 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून, 1 लिंबाचा रस, 1 चमचा तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धी जुडी कोथिंबीर म्हणजे अंदाजे 2 कप, 15 हिरव्या मिरच्या, ह्या मिरच्या मध्यम तिखटाच्या आहेत, 50 ग्रॅम लसूण म्हणजे अंदाजे 25 ते 30 पाकळ्या, 50 ग्रॅम आलं आणि 20 ते 25 पुदिन्याची पानं. 2 मध्यम आकाराचे कांदे मी असे लांबडे चिरून घेतलेले आहेत, जे आपण तळून घेणार आहोत. 6 ते 7 मोठे चमचे तेल, तूप, चिमूटभर केशर, अर्धी वाटी गरम दूध. मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या तांदळात आपण पाणी घालायचं आहे. हे तांदूळ आपल्याला या पाण्यात 15 ते 20 मिनिटं उमळत ठेवायचे आहेत. इथे आपण गरम दूध घेतलेलं आहे. या गरम दुधात आपल्याला आता केशर घालायचं आहे. हे केशर मिश्रित दूध आता आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण कांदा तळून घेणार आहोत. त्याच्याकरता हे तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण मोकळा केलेला कांदा घालायचा आहे. गॅसची फ्लेम आपण हायच ठेवलेली आहे. आता हा कांदा छान असा तळून घ्यायचा आहे, मस्त अगदी ब्राऊन होईपर्यंत. हा कांदा सतत असा हलवत राहा, म्हणजे एका बाजूनेच तो भाजला जाणार नाही.
हा कांदा छान मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. हाय फ्लेमवर जवळजवळ 1 ते 1.5 मिनिटात हा कांदा आपण फ्राय करून घेतलाय. आता ह्याच पद्धतीने बाकीचा कांदाही आपण फ्राय करून घेऊया. आता आपण बिर्याणीसाठी लागणारा भात तयार करून घेणार आहोत. त्याच्याकरता काय करायचं की तांदळाच्या चौपट असं पाणी घ्यायचंय. आता ह्या पाण्यात आपण दालचिनी, बाद्यान किंवा चक्रीफूल, लवंग, वेलची, तमालपत्र, 1 चमचा शहाजिरं, 1 मोठा चमचा मीठ, 1 चमचा तेल हे घालून जरा एक उकळी काढून घेऊया. पाण्याला छान आता उकळी यायला लागली आहे. आता ह्या पाण्यात आपण जे भिजत ठेवलेले तांदूळ आहेत ते निथळून ह्याच्यात घालायचे आहेत. तांदूळ घातले की चमच्याने हळूवारपणे असं जरा हलवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवायची आहे आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आपला तांदूळ छान असा लांबडा झाला आहे आणि तो जवळपास 80-85% छान असा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्यातलं पाणी बाजूला काढूया. एका रिकामी पातेल्यावर ही मी चाळणी ठेवलेली आहे. आता ह्याच्यात आपण तो भात निथळून घेऊया. ह्या चाळणीतून आपण ह्याच्यातलं पाणी छान निथळून घेतलेलं आहे. आता हा भात आपण एका परातीत काढून घेऊया. चाळणीतून निथळलेला भात आपण आता हा परातीत काढून ठेवलेला आहे. आता आपण कोळंबीचा मसाला तयार करून घेऊया. सोलून अर्धा किलो असलेली ही कोळंबी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्यातला काळा धागाही आपण काढून टाकलेला आहे. आता ह्याला आपण एका लिंबाचा रस लावायचा आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या कोळंबीला हा मीठ मसाला लावून छान 15 ते 20 मिनिटं बाजूला मुरत ठेवायचं आहे. ही कोळंबी मुरेपर्यंत आपण छान असा कांदा परतून घेऊया. आता आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याच्यात थोडं पाणी घालून छान असं एकत्र बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण कोळंबी मसाला तयार करायला घेऊया. याकरता आता पॅनमध्ये मी 4 मोठे चमचे तेल गरम करते. गॅसची फ्लेम आपली मीडियमवर आहे. तेल आपलं छान गरम झालं आहे. आता ह्याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा परतून घेऊया.
मीडियम फ्लेमवर हा कांदा छान असा गुलाबी रंगापर्यंत किंवा मऊ होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान मऊ झालाय. आता ह्याच्यात आपण टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलाय जो मी बारीक चिरून घेतलाय. तुम्ही एक मोठा नसेल तर दोन छोटे घेतले तरी चालणार आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपली मीडियमवरच आहे. आपला कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण लो करूया. आता ह्या कांदा टोमॅटोत आपल्याला मॅरिनेट केलेली कोळंबी घालायची आहे. गॅसची फ्लेम आपण परत मीडियमवर करतोय आणि छान असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं ही आपण छान अशी परतून घेऊया. 2-3 मिनिटं आपण ही कोळंबी परतली आहे. आता ज्या भांड्यात आपण मॅरिनेट करायला कोळंबी ठेवली होती त्याच्यात थोडं पाणी घालून ते पाणी मी आता ह्याच्यात मिक्स करते. हे जरा छान मिक्स करून घेऊया. हा कोळंबीचा मस्त वास यायला लागलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण लो करायची आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून ही कोळंबी 7 ते 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पण 10 मिनिटाची या कोळंबीला मस्त वाफ काढलेली आहे. आता गॅस आपण परत मीडियमवर करूया. आता ह्या कोळंबीत आपण जो तळलेला कांदा आहे त्यातला निम्मा कांदा घालायचा आहे. आता ह्याच्यात आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं जे वाटण केलंय ते घालायचं आहे. आता हे वाटण आणि कांदा घालून हा कोळंबीचा मसाला छान असा परतून घेऊया. आहा, काय मस्त वास यायला लागलाय. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण ह्याच्यात घालूया. तुम्हाला ही रेसिपी पाहताना मजा येत असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. गॅसची फ्लेम मी लो केली. आता आपण कोळंबी मॅरिनेट करताना त्याला मीठ लावलेलं आहेच. आता या मसाल्यासाठी लागेल इतकंसं ह्या अंदाजाने आपण मीठ घालणार आहोत. तर गॅस परत मीडियमवर करते आणि हे परत एकदा मिक्स करून घेऊया. आता गॅस मी बारीक करते आणि ह्याच्यावर झाकण ठेवून त्याला 5 ते 7 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे.
5 ते 7 मिनिटाची मस्त वाफ काढली आहे. आपला कोळंबी मसाला आता तयार आहे. आता आपण या बिर्याणीचे मस्त थर लावून घेऊया. आपल्या बिर्याणीचा मसालाही करून झालेला आहे आणि बिर्याणी भातही करून झाला आहे. आता ह्या बिर्याणीचे आपण थर लावणार आहोत, तर त्यापूर्वी ही तयारी करून घ्यायची आहे. म्हणजे काय, तर कोथिंबीर थोडी चिरून घ्यायची आहे, थोडं पुदिना असं बारीक चिरून घेतलं आहे, थोडेसे काजूगर, हे ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 1 चमचा शहाजिरं, हे गरम केलेलं तूप आहे आणि हे आपण जे केशर मिश्रित दूध ठेवलं होतं ते आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला थर लावताना लागणार आहेत. ह्याचबरोबर आता थर लावत असताना एका बाजूला गॅसवर आपण तवा तापत ठेवलेला आहे, ज्या तव्यावर आपण थर लावलेल्या बिर्याणीचं भांडं ठेवणार आहोत. इथे एक मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता ह्या पातेल्यात आपण सगळ्यात आधी खाली तूप घालायचं आहे. इथे मी 1-1.5 चमचा तूप घातले. आता ह्या तुपावर आपण जो कोळंबीचा मसाला केला आहे तो पसरायचा आहे. आपण जो मसाला केला आहे त्यातला निम्मा मसाला आपण पहिल्या थरासाठी म्हणून घालतोय. आता ह्याच्यावर आपण बिर्याणी राईस घालून घेऊया. आता या भातावर आपण हे शहाजिरं थोडं असं हाताने चुरून घालायचं आहे. यावर थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना, थोडे काजूचे तुकडे, थोडंसं तूप. आता ह्यावर परत कोळंबी मसाल्याचा थर द्यायचा आहे आपल्याला. सगळ्या बाजूने व्यवस्थित करून घेऊया आपण. आता ह्या मसाल्यावर आपण भाताचा थर लावूया. तुम्ही कोकण कन्या चॅनलवर जर नवीन असाल तर कोकण कन्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉनही नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि कोणतीही रेसिपी मिस नाही होणार. आता या भातावर आपण घालूया शहाजिरं, थोडी कोथिंबीर, थोडा पुदिना, थोडेसे काजू बदाम, ह्याच्यावर थोडासा तळलेला कांदा, ह्याच्यावर आपण केशर घातलेलं दूध घालायचं आहे. बिर्याणीला आपण थर लावले, आता ह्याला छान असं तूप सोडायचं आहे. आता या बिर्याणीला झाकण ठेवून मस्त दम देऊया. गॅसवर आपण तवा तापत ठेवलेला आहेच. गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवलेली आहे. आता आपण थर लावलेल्या बिर्याणीचे पातेले ह्याच्यावर ठेवून द्यायचं आहे. आता ह्या पातेलीवर झाकण ठेवून ह्याला दम काढायचा आहे. ह्याच्याकरता तुम्ही काय करू शकता, एक झाकण ठेवून त्याच्यावर जड वस्तू ठेवू शकता किंवा मग झाकण ठेवून त्याला कणकेने असं सील करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यावर माझ्याकडे जो भाकरीचा भिडाचा तवा आहे, जो जड आहे, तो ठेवणार आहे. गॅसची फ्लेम मी आता लो करतेय आणि ह्याला 15 ते 20 मिनिटं छान दम काढून घ्यायचा आहे. 15 मिनिटं झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला अजून एक 5 ते 7 मिनिटं छान मुरू देऊया. आता आपण बिर्याणीवरचं झाकण काढून पाहूया. आपण बिर्याणी ही लेयरमध्ये केलेली आहे, त्यामुळे ती लेयरमध्येच काढायचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्याकरता काय करायचं, झारा किंवा चमचा हा सरळ खाली जाईल असं पाहायचं आणि तो चमचा तसाच अलगद काढून घ्यायचा. मस्त वाफाळती अशी शाही कोळंबी बिर्याणी तयार आहे. मी तर चालले आस्वाद घ्यायला, तुम्हीही ती करून त्याचा आस्वाद नक्की घ्या. आणि ह्यापूर्वीच आपण झटपट होणारा कोळंबीचा पुलावही केलेला आहे, तोही तुम्ही करून त्याचा आस्वाद नक्की घ्या. धन्यवाद.